गुरुजी सन्माननीय प्रथमेशजी घाडीगावकर यांचं खरंच आज नाव अग्रस्थानी आहे आमच्या हरिहरबुवा शिष्य मंडळामध्ये सुद्धा. आणि त्याचप्रमाणे माझं मी मगाशी पण बोललो की प्रत्येकाने इतका अभ्यास करा की एखादं संगीत करता म्हणजे गाताना समोरच्याला किती आवडेल त्याच्यापेक्षा माझ्या मनाला किती आवडेल याच्यात पहिले महत्त्वाचं आहे. आपण सम काल म्हणा एक बारीक सारीक हे आता शिक्षणातल्या म्हणजे पायऱ्या पायऱ्या आहेत, सगळ्यांना होतं, तर जाऊ द्या, हे पहिली पायरी आहे, कारण हे पहिलं स्टेज आहे. उद्या ह्याच्यापेक्षा चांगल्या स्टेजला आपण जेव्हा जाणार तेव्हा कुठेतरी आपल्याला उणीव भासू दे नको की मला काहीच मागचं बाबा काही माहीत नाही, म्हणजे कुठेतरी आपण तयार होऊन पुढे जाऊया सर्वांनी. मी पण आहे, सर्व तुम्ही पण आहेत, आणि जेणेकरून आपल्या गुरुजींचं नाव अग्रस्थानी जाईल एवढा प्रत्येकाने अभ्यास करायचा आहे. आणि बाकी सर्वांना सर्व चांगला, सर्वजण चांगले गायले, सर्वांना पुढील देखील वाटचालीसाठी शुभेच्छा. या पुढच्या देखील असे बरेचसे पुढे उपक्रम होतील. प्रत्येकाने एक ठाम निश्चय करायचा. आता जे स्पर्धा म्हटल्यानंतर 1, 2, 3 असे प्रथम, द्वितीय, तृतीय असे नंबर ठेवलेले आहेत, पण कोणी असं वाटू नये की बाबा माझा नंबर आलाय. पण ज्याला जो कोणी त्या नंबरामध्ये नाही आहे त्याने पुढच्या नेक्स्ट टाइमला एक फक्त ध्येय ठेवायचं आहे की या 3 नंबरमध्ये कुठेतरी 3 नंबर नको जाऊ दे, पण त्या कुठेतरी एक गायन जरी झालं एखाद्याचं तर ते बाबा चल कुठेतरी अडकलेला पण त्याचं गायन सुंदर झालेलं आहे, हे तरी ऐकायला आलं बस झालं. ओके, धन्यवाद.
तो तुमचे आणि तुमचेच नाही, खरोखर आज आम्हाला इथपर्यंत जे आणलं हे पप्पा आहेत, आई आहेत, तुम्ही सर्वांनी म्हणजे आम्ही कधी पण तुमच्या घरामध्ये गेलो आणि तुमच्या घरामध्ये आलो तर तुम्ही असं काय बोलत नाही की बाबा जास्त वेळ झाला आता नको आम्हाला जेवायचं आहे, असं कधीच नाही. आणि तुमच्या चेहऱ्यावरती पण वाटलं नाही. आणि खरोखर सांगतो की ती गोष्ट अशी आहे की आम्ही आज या स्टेजला आम्ही पोचलो आणि आज तुम्ही बोलताय की प्रत्येकाला 3 नंबर काढणार आपण, पण सर्वांना असे 3 नंबर काढणार आपण, तिघांना ट्रॉफी भेटणार, पण असं नाही. आज आपण इथे आहे, आपल्या प्रत्येकाला एक ट्रॉफी भेटलेली आहे. आपण जे सादरीकरण केलं त्यामध्ये आपल्याला ज्या चुका सांगितल्या गेल्या, माझ्या मते ती आपल्यासाठी एक ट्रॉफी आहे.
त्यांनी असा उपक्रम राबवला की सगळ्यांसाठी, म्हणजे आमच्यासारखं गाऊ शकत नाही पण त्याला पण या स्पर्धेत भाग घेण्याची संधी भेटली. आणि आम्ही कुठंतरी मागे असतो पण आम्हाला या स्टेजला एक अभंग सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल बुवांचे प्रथम आभार. असं कुठच्याही गुरु आपल्या शिष्यांसाठी अजूनपर्यंत स्पर्धा राबवली नाही, पहिली स्पर्धा असेल की ज्या गुरुनी शिष्यांसाठी केलंय. आतापर्यंत बुवानी बऱ्याच जणांना आपली मंडळी पण दिली आहे स्पर्धेसाठी. हे आपलं भाग्य आहे की आपले गुरुजी आपल्यासाठी करतात, त्याची आपण कुठेतरी जाणीव ठेवून आपण आपली प्रगती केली पाहिजे. आमका थोडा वेळ भेटत नाही म्हणून थोडा आम्ही मागे आहोत, पण हळूहळू येत आहोत ट्रॅकवर.
कारण आमका थोडं 9-10 वाजता येल्यामुळे पेटी काढूक भेटत नाही, तरी पण बुवांचा ऐकता आम्ही, कारण भजनाक येता, कारण भजनात बसल्यामुळे बराच शिकवक भेटता. कारण बरेच जण आता सगळे येतात, तुम्ही आपला झाला सादरीकरण की पळायचा, बाकी कोण काय करता कोणाक लेनदेन नाही. कार्यक्रम झालो आपला झाला निघाला, 10 मिनिटं बसा, तुम्ही फक्त येताच गाणं घेताच बुवा देवा माका झाला असो विषय नको. आम्ही 12 वाजेपर्यंत पण थांबतो का आमका नाही, आमका कोणाकडनं तरी काहीतरी शिकाक भेटा.
तुम्ही सगळे आधी भाग घेतला नाही घेतलं त्यांना पण शुभेच्छा, आणि भाग घेतला नाही त्यांना पण शुभेच्छा. खूप छान वाटलं, कारण मला कित्येक दिवस मला हा कार्यक्रम करायचा होता का की जेणेकरून तुम्हाला तुमच्यातल्या चुका दाखवून दुसऱ्याने कोणीतरी दाखवण्यापेक्षा त्या चुका आम्ही दाखवल्या तर ते चांगलं आहे. कारण चार चौघात जेव्हा कोणतरी आपल्याला बोर्ड दाखवतं ना तेव्हा ते वाईट वाटतं. आज तुम्हाला वाईट वाटलं हरकत नाही, पण जेव्हा चार चौघात तुम्ही बसाल तेव्हा तुम्हाला कोणी बोर्ड दाखवलं ते मग मला पण त्याचा वाईटच आहे. याच्यासाठी हा एक हे केला, त्याच्यासाठी हा साऊंड मी लवकर घेतला, म्हटला नाही पहिला कार्यक्रम हाच करायचा आणि तो केला. तर मिस्त्री बोलले की सगळ्यांनी तुम्ही एकमेकाला सपोर्ट करा, करायलाच पाहिजे, कोण मोठा नाही कोण लहान नाही. नंतर मग तुमचं आलं एक वजन, मी गातो किती याप्रमाणे मी मनापासून किती गातोय हे महत्वाचं आहे. त्याच्याबरोबरच आपल्याबरोबरच साथसंगत करणारी व्यक्ती आहेत. मग त्याच्यात आला पकवाज आला, काका तबला आला, टाळ आला. टाळाचं पण महत्व तेवढंच आहे. हा आपण म्हणतो कसे तरी अरे टाळ वाजवणारा म्हणजे काय, त्याचं पण महत्व तेवढंच आहे. तो एवढे सगळे बुवा आहे, वाचपी आहे, त्याला तो बीट देत असतो, टेम्पो देत असतो, समजलं? त्याच्या टेम्पोवर सगळं चालत असतं. कळत आपल्या नकळत आपण म्हणतो काय बापा वाजप्यान वाजवल्याच्यानंतर आम्ही टाळ वाजवतो आहे की नाही, पण त्याचं महत्व किती आहे. मग हे वाजपी पण तेवढे हुशार असतात, कारण त्यांना टाळमध्ये ते एकदम प्रॉपर असतात, कारण त्यांचं वजन तेवढं असतं, समजलं? मग तेवढं प्रत्येक गोष्ट तेवढीच महत्वाची आहे. तर मग ती जर विस्कळीत झाली, जर मी गातोय, मला त्या पकवाज वादक, झांज वादक आणि माझी कोरस ह्यांना धरून चालायचं आहे. मी म्हणजे भजन नाही, बुवा म्हणजे भजन नाही, पकवाज, बुवा, मंडळी. आणि आता तुम्ही आज गायला सगळे काही स्वरात गेले आहेत, काही कोणाला आलापाचं थोडं कमी आहे, कोणाची प्रॅक्टिस कमी आहे, कोणाचं वजनाचा प्रॉब्लेम झाला पकवाजाच्या, पेटीवर हात चालत नाहीत, या सगळ्या गोष्टी हे करून आपण नंबर काढलेले आहेत. तर आता मी काकांना मी सांगेन की नंबर अनाऊन्स करायला आणि त्यांच्या हस्ते एक सुरुवात करतो. हा, तर ज्यांचे नंबर आले त्यांनी पण मनाला लावून घेऊ नका. त्यांनी तुम्ही असं करा, नेक्स्ट टाइम आपण जेव्हा स्पर्धा भरवू तेव्हा माझा नंबर यायला पाहिजे. ऋत्विज कसा बोलला की माझा मी त्या 3 मध्ये तरी लागायला पाहिजे, हे आपण डोक्यात फिट करायला पाहिजे. तर एक उदाहरण देतो या गोष्टीचं. जेव्हा आम्ही नवीन आलो, हा माझ्यावर यायचा आहे ना, आपण जायचो उमेश, मी आणि तू बुवांकडे जायचो. हरियाण बुवांचे शिष्य सगळे टॉपचे, 10 शिष्यांमध्ये माझं नाव लागायला पाहिजे हे डोक्यात कायम. बुवांच्या पहिल्या 10 तरी, मी 3 म्हणत नाही किंवा 5 म्हणत नाही, पहिल्या 10 शिष्यांमध्ये माझं नाव लागायला पाहिजे. ह्या हेतूने मी जाऊन तिकडे शिकत होते. तर आता त्यांच्यात आहे ना, स्पर्धा करतोय, सगळं काय करतोय, त्यांच्या बरोबर आहे. गाणाऱ्यांमध्ये आहे, डबल बाऱ्यांमध्ये माझं काही क्षेत्र नाही, पण गाणाऱ्यांमध्ये तरी आहे. त्या पहिल्या 10 मध्ये मी एक लक्ष ठेवलं की बाबा नाही, मला त्या 10 मध्ये बसायचं आहे. की लोक बोलायला पाहिजे की बाबा हरियाण बुवांच्या शिष्यांमध्ये हा प्रथमेश घाडी म्हणून पण कोणतरी आहे, असं हे तुम्ही एक लक्ष ठेवा, समजलं? तर सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा, ज्यांचे नंबर आले त्यांना सुद्धा, आणि ज्यांचे थोडे काय कमी पडले असेल का कुठल्या ना कुठल्या कारणामुळे, उन्नीस बीस झालं असेल त्याच्यामुळे तुम्हाला नंबर मिळाला नसेल, तर तुम्ही नाराज होऊ नका. नेक्स्ट टाइमला तुम्हाला त्याच्यामध्ये नंबर मिळाला पाहिजे अशी तयारी करा.
ज्यांचे 3 नंबर आले त्यांनी
आणि 1 ते 3 मध्ये ज्यांचे नाव आहेत त्यांनी असं बोलू नका की आम्ही शहंशाह झाला.
ज्याचा 3 नंबर आहे त्यांनी प्रयत्न करा 2 नंबरला कसे येत आहे, ज्याचा 2 नंबर आहे त्यांनी 1 नंबरला कसे येतात.
हा. आणि 1 नंबरने हवा भरू नये.
हा, की मी आलोय.
कारण कसं आहे माहिती आहे, या क्षेत्रामध्ये ना हवा भरली की माणूस खाली येणार.
हवा भरली की
म्हणजे तो त्या 3 मध्ये बसलाय ना, तो पुढच्या वेळेला कदाचित ना त्या हवेमुळे त्या 3 नंबर मध्ये बसणार नाही. ह्या 3 नंबर मध्ये आता जे तुमची नावं आहेत, पुढच्या वेळेला असं पण होईल की बाबा हे 3 नंबर पुरे चेंज होतील,
तिन्ही नसतील.
आणि तुम्ही पण ऐकलं असेल की ज्याला मी पण झालाय तो पण असा कमी ह्याच्यात आहे. हा, हे पण बघा. आणि जो ज्याला काही येतं तो 1 नंबरला गेला, असं पण विचार करा. आणि तुम्ही बघताय पण त्याच्याकडे.
समजलं? चला काका, पहिले एक आपली एक जी छोटी बालकलाकार आहे तिच्यासाठी एक छोटंसं गिफ्ट आहे. ती स्पर्धेमध्ये आता पार्ट नाही, तिला एक कॉन्फिडन्स मिळायला पाहिजे म्हणून तिला स्पर्धेत उतरवलेलं. तर एक आमच्याकडे छोटीशी एक तिच्यासाठी गिफ्ट आहे.
युट्यूब चालू आहे.
नमस्कार सर्वांना. आतुरतेने तुम्ही ज्या वेळेची वाट पाहत होता ती वेळ आलेली आहे. आणि कसं असतं, आपल्याला मरेपर्यंत शिकायचंच आहे, तर प्रत्येकाने शिक्षणावरती आपल्या जोर द्यावा.
बुवांकडे शिकता शिकता कसं आपल्याला अजून बंदिशी गाता येतील, पुढे पुढे जे आहे अभ्यासक्रम तो त्यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न करा. आणि अभ्यास हा आपण गुरुजींकडून घ्यायचा असतो, गुरुजी तर आपल्याला देतच राहणार, पण आपण पण थोडं पुढे येऊन प्रयत्न करायचा असतो की जे काही आपल्याला हवं आहे ते त्यांच्याकडून मागून घ्यावं. आणि तो अधिकार आहे शिष्याला आपल्या गुरुकडे जे काय हवं ते मागून घ्यायचा.
तृतीय नंबर, तिसरा नंबर पाहिजे.
तर तृतीय क्रमांक आहे,
काकांचं
त्यांचं नाव सांगतोच पण थोडा धीर धरा. कोणाला वाटतंय असं तृतीय क्रमांक माझा येऊ शकतो?
हात वर करू नको, पंख्यात जाईल.
हातवर कोणी करू नको.
आणि आताच बोललोय मी पण ठेवू नका, दुसऱ्याचं नाव सांगा.
हा. घाडीगावकर सरनेम आहे.
रोहित
घाडीगावकरांची उपस्थिती ते जास्त आहे. रोहित घाडीगावकर.
मनीष गाडीगावकर.
बरं ये पुढे रोहित.
खरोखर
जोरदार टाळ्यांनी त्याचं स्वागत करा. तृतीय क्रमांक आलाय असं.
चला आता तिसरा नंबर
असं असं कधी कोणी स्पर्धा नाही भरवलेली. आणि मी माझं
जोरदार टाळ्या होऊन जाऊ.
माझं मी सांगतोय की स्पर्धेमध्ये मी भाग घेईन का ते पण मला माहीत नव्हतं. नाव दिलेलं मी, पण कामाच्या ह्याच्यावर काल पण मी 1:30 वाजता घरी गेलो रात्री. पण आलो, अभंग झाला चांगला बुवांच्यामुळं.
हे आमचं नशीब आहे.
हां, आणि पुढे पण असंच बुवांसोबत राहणार.
आणि रियाज करायचा आहे.
हां
तृतीय क्रमांक आलाय तर पुढे दुसरा क्रमांक कसा येईल ते बघायचं आहे.
हां
कोणाचा येऊ शकतो?
महेंद्र तू सांग, दुसरा नंबर कोणाचा येईल? तुका असं वाटता तुझा गायन असं चांगलं झालं असं काय वाटतं? कुठे चुकला होतास?
नाही, माझं मी चुकलोय मला मान्य आहे आणि मी नंबराची अपेक्षा पण करत नाही.
चुकलाय. जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे त्याच्यासाठी. या महेंद्र, ये हो.
माझंच आहे. बुवांचे आभार मानेन मी की स्पर्धा अशी स्पर्धा केली की जेणेकरून प्रत्येक शिष्यगणांना पण समजेल की आपण कुठे आहोत, काय आपल्यामध्ये प्रगती केली पाहिजे. आणि त्यासाठी मी त्यांचा आभारी आहे आणि असेच कार्यक्रम पुढे होत राहतो.
मला एकच सांगावं असं वाटेल आजच्या या दिवशी, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. आपल्याला ईश्वराने जो आवाज दिलाय देवाने, तो सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि तो तुम्ही सर्व शिष्य गुरुजींच्या कृपेने जो तुम्ही आज संगीत शिकताय, तो तुम्ही संगीताच्या मार्फत, तुमच्या गायनामार्फत तुम्ही जो दुसऱ्याच्या हृदयामध्ये तुमचा ठसा जो उमटवताय त्याच्यासाठी जोरदार टाळ्या खरं म्हणजे. आणि कोण नाहीच आहे काय? मराठे काय एकटेच असतात काय?
मराठी आणि वारिसे या दोघांमध्ये मला तर वाटतंय
प्रथम क्रमांक
हां
मराठी किंवा वारिसे.
त्यांनीच माहोल केल्याने
कोणी?
कोणी?
मराठ्यांनी
त्यांचं मावला
रोजच्या पेक्षा आजच त्यांनी केल्याने एवढे
हां.
होय.
स्पर्धा मारतात सगळे मोठे 3-3 2-2 नंबर घेतात, पण त्यांच्यासारखे आज कोणाचा झाला नाही.
वा, या मराठे साहेब.
काय रे गाणं?
या.
आज रिवर्स नाही, डायरेक्ट दिवा
डबल टॉप.
Double top.
अभिनंदन, अभिनंदन.
तसंच सहकार्य करा आणि सगळ्यांना घरात सोडा.
काय वाटतंय तुम्हाला आजच्या या शुभ
बोला काय.
आज जी स्पर्धा भरवली गेली ते शिष्यगण जे आहेत आपले, ते शिष्यांसाठी आपल्याला म्हणजे प्रत्येकाला एक एक गाणं सादर करण्याची आपल्याला अनुमती आमच्या बुवांनी, प्रथमेश बुवांनी करून दिलेली आहे. प्रथमेश बुवांसारखा आज दिव्यात अनेक गुरु आहेत, शिष्य घडवत आहेत किंवा काय करतायत ते सगळेजण आहेत. पण जिथे जिथे प्रत्येकाचे शिष्य गातात आपण बघतो, प्रत्येकाची भजनं वगैरे कुठे कुठे होत असतात. आणि आपण जेव्हा भजन कुठेतरी करत असतो ना, त्या टायमिंगला समोरचा असं म्हणजे मंडळीमध्ये बोलतात की तू कोणाचा शिष्य आहेस, प्रथमेश घाडीचा ना. आणि त्यांची शिकवण्याची पद्धत जी आहे ती या दिव्यामध्ये कोणाचीच नाही आहे. बऱ्याच ठिकाणी भजनं वगैरे करतो. आणि प्रत्येक शिष्यमंडळाला पण असं हे सांगी आहे की कोणाचंही भजन असो, आपण तिथे 5-10 मिनिटं जाऊन तिथे ऐकायचं तो कसा गातोय, पकवाजवाला कसा गातोय.
वा.
आज मला जिथे जिथे आम्ही जातो आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही पहिली डबल बारी केली. मला ते आयुष्यात मला वाटलं पण नव्हतं मी डबल बारी करेन दिव्यामध्ये येऊन. तर त्यांच्या गुरूंच्या पायाखाली नतमस्तक होऊन आम्ही आज नावारूपाला कुठेतरी आलो. आज कुठेही जरी दिव्यामध्ये उभा राहिलो तरी म्हणतात मराठी बुवा प्रथमेश घाडी बुवांचा शिष्य आहे, चांगला गातो.
हो.
असं
बस बस, एवढंच पाहिजे.
असं सगळ्यांना धन्यवाद.
म्हणतात ना, गुरुचरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव. तसाच काही प्रसंग आहे. तर गुरुप्रती आपली निष्ठा ही कायम असावी हेच सांगेन आजच्या शुभ दिवशी. आणि बस.
चला.